नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे महात्मा गांधी पुण्यतिथी निमित्त स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम नंदुरबार. महात्मा गांधी पुण्यतिथी निमित्त स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान निमित्त नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सर्वप्रथम नवापूर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित यांनी महात्मा गांधी यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण व दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी तालुका आरोग्य अधिकारी doctor Manisha Wadvi, doctor Sunil Gavit, doctor Preeti Gavit, doctor Kirti Kirtilata Vasave, doctor Kanchan Vasave, doctor Pramod Kataria, doctor Pradeep Gavit, pharmacy officer Mayuri Suryavanshi, Sushma Shelar, sister Shabari Gavit, Joyce Wadvi, Sai nursing कॉलेजचे मुख्याध्यापक सागर वसावे, गीता गावित, कुसुम गावित आदी उपस्थित होते. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अनिल गावित म्हणाले की हा कुष्ठरोग अभियान तीस जानेवारी ते तेरा फेब्रुवारीपर्यंत राबविण्यात येणार आहे. या पंधरवड्यात विविध पथके तयार करण्यात आली असून घरोघरी भेटी देऊन संशयित रुग्ण आढळल्यास त्यांना उपजिल्हा रुग्णालय येथे पाठवून औषधी उपचार करा. या आजाराला घाबरून न जाता निसंकोचपणे कोणताही न्यूनगंड न ठेवता लोकांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन या अभियानात सहभागी व्हा, जेणेकरून कुष्ठरोगाच्या संबंधित रुग्णांच्या जीवनावर परिणाम करतात, त्याला सामाजिक स्थिती, रोजगाराची संधी, विवाह, कौटुंबिक जीवन इत्यादी व भेदभावाची निराकरण करण्यासाठी समाजात जागृती निर्माण करण्यासाठी राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन अभियान राबविण्यात येत आहे. यानंतर राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन अभियान रॅलीला हिरवी झेंडी डॉक्टर अनिल गावित यांनी देऊन शुभारंभ केला. रॅलीला नवापूर उपजिल्हा रुग्णालयापासून सुरुवात करत श्री साईबाबा मंदिर रोड, बसस्थानक परिसर, लाईट बाजार येथे फिरून महात्मा गांधी पुतळ्याला पुष्पहार अर्पण डॉक्टर अनिल गावित व अधिकारी कर्मचारी यांनी केला. त्यानंतर राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन पंधरवडा संदर्भात साई नर्सिंग कॉलेज व कैलासवासी विलासराव देशमुख नर्सिंग कॉलेजच्या विद्यार्थिनींनी पथनाट्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समुपदेशक कैलास माळी यांनी केले, तर आभार कुष्ठरोग तंत्रज्ञ सुरेश बागुल यांनी मानले.
महात्मा गांधी यांचा पुण्यतिथी असल्या कारणाने सालाबादाप्रमाणे यावर्षीसुद्धा स्पर्श कार्य राष्ट्रीय कुष्ठरोग निवारण दिना अंतर्गत या कार्यक्रमाअंतर्गत दरवर्षी कार्यक्रम घेतले जातात. तसेच यावर्षीसुद्धा तीस जानेवारी तर तेरा फेब्रुवारी असे चौदा दिवस हा कार्यक्रम राबवला जाणार आहे. आणि दरवर्षी जे कुष्ठरोगी जे लपलेले असतील किंवा ज्यांचं निदान झालेलं नाही त्यांच्यासाठी या शोध मोहिमाचा कार्यक्रम आयोजित केलेला असून याच्यासाठी खास असे पथकं निर्माण केलं करण्यात आलेले आणि शहरी आणि ग्रामीण भागामध्ये घरोघरी जाऊन या सर्व जे संशयित कुष्ठरोगी असतील त्यांचं निदान केलं जाणार आहे. तरी मी सर्व समाजातील लोकांना आवाहन करतो की सर्वांनी ह्या कुठलीही शंका न ठेवता या पथकाला मदत करायची आणि जे आपल्या समाजामध्ये जे कुष्ठरोगी जे निदान झालेलं नाही त्यांचं तपासणी करून घ्यायची आणि यासाठी कुठलीही समाजामध्ये संकोच न ठेवता आणि कुष्ठरोगी हा आपलाच असतो आणि हा हा रोग काय कोणाला म्हणजे असंसर्गिक रोग आहे आणि त्यासाठी सर्वांनी याचा लाभ घ्यावा मी असं आवाहन करतो. आणि ह्याला बहुविध अशी ट्रीटमेंट उपलब्ध असून याचा विनामूल्य अशी सेवा दिली जाते, औषध उपचार केला जातो. तरी सर्व नवापूर तालुक्यातील आणि पंचक्रोशीतील जे कोणी रुग्ण असतील किंवा संशयित असतील किंवा ज्यांची ट्रीटमेंट चालू आहे त्यांनी ह्या पथकाला दाखवून घ्यायचं आहे. आणि ज्यांना कोणाला आणखी शंका असेल त्याचा आम्ही इथे नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे आमच्या कुष्ठरोग निवारण एक कार्यक्रमाअंतर्गत आमचे इथे लेप्रसी टेक्निशियन असतात, ती त्याची तपासणी करतात आणि त्याचं मोफत सल्ला आणि ट्रीटमेंटसाठी सल्ला दिला जातो असं मी सर्वांना आवाहन.
जालम सिंग गावित, NazarBaaz News, Navapur.